नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, सुप्रभात.
सुप्रभात.
सानप ग्रुप कल रात्रि को कौन सा गाँव? सिरावाड़ा गांव में जितेंद्र भाई ठाकुर के यहाँ ठहर गए थे. जितेंद्र भाई ठाकुर ने हमारी खूब अच्छी सेवा की, भोजन प्रसादी और माँ नर्मदा की परिक्रमा भी कर चुके हैं ये. और हम माँ नर्मदा से आशा करते हैं कि ये इनके जीवन में आनंद की बहार आए और खेती बाड़ी में बरकत हो और खूब आनंदमय जीवन इनका बीते. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
सानप महाराज ग्रुप पिछले परिक्रमा में यहाँ रुक गए थे.
इनके यहाँ
मैया ने बहुत अच्छी सेवा दे दी और रात को भी भोजन प्रसादी को अच्छा परोसा. ऐसा ही प्रेम मैया का हर परिक्रमावासियों को मिलते रहे और मैया ही हमारे घर पे एक बार पधारे, ऐसे हम मैया को विनती करते हैं. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
जितेंद्र भाई ठाकुर बहुत अच्छे व्यक्ति है, खूब अच्छी सेवा करते हैं परिक्रमा वासियों की. माँ से आशा है कि इनके जीवन में भी सुख समृद्धि रहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा सानप महाराज महाराजांचा परिक्रमेतला बावनवा दिवस आणि अतिशय छान आज धुका आहे, परंतु थोडंसं कमी प्रमाणात आहे. त्याच्यामुळे सूर्यनारायण भगवंताचं दर्शन आज परिक्रमेमध्ये सकाळी सव्वा सात वाजता झालेलं आहे आणि रात्री शिरवाडा या गावी सानप महाराज थांबलेले होते. आता सात वाजता त्या ठिकाणाहून पुढे प्रस्थान केलेलं आहे. आता या गोपालपुरामध्ये आलेलो आहोत नदी पार करून आणि आता गोपालपूरमधून पुढे सानप महाराज निघालेले आहेत. आता थंडीचे दिवस असल्याकारणानं थोडंफार धुकं ओस राहणारच. अशा प्रकारचा हा थंडीचा थोडासा एक पंधरा वीस दिवस त्रास परिक्रमावासियांना सहन करावा लागत असतो, कारण कुठल्याही गोष्टी सहजासहजी प्राप्त होत नाहीत. आपण कष्ट परिक्रमेत घेतल्याशिवाय नर्मदे हर हे मैयाचं दर्शन होईल कसं? नर्मदे हर, नर्मदे हर करून. आणि ह्या दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला एम पीमध्ये, त्याचे हे रस्ते असे खराब झालेले आहेत. नर्मदे हर. आता मंगरोल येईल.
नर्मदे हर. मध्ये पिपरियासारखे छोटे मोठे गाव लागत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गोपालपुर के आगे ऐसी जंगल से रास्ता निकलता है. अभी पिपरिया आ जाएगी और पिपरिया और गोपालपुर के बीच में ये जंगल रोड और ये सूर्य भगवान, ऐसा जंगल से रास्ता गुजरना पड़ रहा है और उसमें बारिश हो गई तो दिक्कत ही दिक्कत बढ़ती जा रही है. नर्मदे हर. अभी सानप महाराज ग्रुप तो आगे परिक्रमा में चल रहे. मुसीबत तो आती है, मैया की कृपा से तो पार करके हम चलते ही रहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. ठंड तो बहुत है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हर. हे सर्व आपले महाराष्ट्रीयन ग्रुप आहे आणि आता मंगरोलच्या पाठीमागे कॉर्नरवरती हा आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये गाठीभेटी झाल्या म्हणून या ठिकाणी त्यांच्या संग दोन मिनटं एक बोलतो. आणि अठरा लोकांचा ग्रुप घेऊन ते सुरुवातीपासून चालत आहेत, हे विशेष आहे. एवढ्यांचे मन एकमेकाचे सांभाळणं ही विशेष गोष्ट आहे. आणि त्यांच्यामध्ये काही लोक अगदी पाचवी परिक्रमा आहे महाराजांची. महाराज सलग पाचवी केली का कधी मध्ये
मध्ये दोन दोन वर्ष वर्ष
गॅप झाला दोन दोन वर्षाचा? अरे वा, पण पाच केला तुम्ही, आता ही पाचवी पूर्ण पायी चालू आहे का कधी मध्ये गाडीत बसले?
नाही नाही, गाडी अजिबात नाही.
नाही ना. अरे वा, छान छान. काय नाव आहे म्हणले आपलं?
बसू गंगाधर नागरी, मातुलठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
गाव? अरे वा वा, छान. विशेष अभिनंदन मैयातर्फे तुमचं. तुम्ही परिक्रमेला पाचवंदा आले आणि या सर्व लोकांना घेऊन तुम्ही व्यवस्थित परिक्रमा करताय, हे विशेष गोष्ट आहे. नर्मदे हर.
नर्मदे हा.
मागची कधी केली होती तुम्ही?
एक वर्ष गेला आड.
एक वर्ष आड गेलं. अरे वा वा. आता जोडीने कोण कोण आहे याच्यामध्ये?
आम्ही जोडीला दोन वर्षापूर्वी केली, गेल्या वर्षी केली, औंधा चालू जोडीनाच.
जोडीने मागच्या वर्षी जोडीने केली पूर्ण पायी, आणि आताही पूर्ण पायी.
हा, जोडीनाच केली. पूर्ण पायी, पूर्ण पायी. आताही पूर्ण पायी.
अरे वा, नशिबान आहेत. खूप छान.
नर्मदे हा.
नर्मदे हर. मागच्या वेळेस आम्ही बी जोडीने केलेली आहे.
असं का?
अरे वा, छान छान. जे जोडीने आले त्यांचं खूप विशेष अभिनंदन, कारण जोडीने परिक्रमा करणं म्हणजे लक्ष्मीनारायणाचा जोड असतो आणि एक तपसाधन आहे. त्याच्यामुळं खूप छानपैकी तुमची परिक्रमा अशीच मैया पूर्ण करून घ्यावं हीच मैयाच्या चरणी सानप महाराज प्रार्थना करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
महाराजी आणि त्याच्यासोबत मामा आणि भाशी.
अरे मामा भाषेची जोड आहे का? अरे वा, आनंद आहे, आनंद आहे, एकदम छान मस्त. तुम्हा सर्वांना भेटून सानप महाराजांनाही आनंद झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हा. हे महाराष्ट्रीयन ग्रुप नर्मदे हर, महाराष्ट्रीयन ग्रुप नर्मदा परिक्रमा करत आहे. काही संभाजीनगरमधले आहेत आणि काही औरंगाबाद, काही येवला तालुका, अच्छा, काही गंगापूर तालुका,
कळवण तालुका, कळवण तालुका, कळवण, येवला तालुका, कळवण तालुका,
येवला येवला तालुका, श्रवण तालुका. अरे वा, नर्मदे, अरे वा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
गंगापूर तालुका, बारा ते परिवार. नर्मदे हर,
रायगड जिल्हा, अरे वा. आणि आमचा हा हरदा जिल्हा. नर्मदे हर, एकदम छान. नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
ये सानप महाराज ग्रुप देखो, ये सानप महाराज ग्रुप महाराष्ट्र परिक्रमा कर रहा है. सब एक लाइन से बहुत बढ़िया आनंद आ रहा है. नर्मदे हर.
ए, बोले ये पवार महाराज चल रहे सानप महाराज के पीछे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मंगरोल या ठिकाणी आल्यानंतर अगदी परिक्रमेमध्ये तीन वर्ष झाले. या आता हे माझं चौथं वर्ष आहे आणि आपली बी गाठ चौथं वर्ष झाले. आणि ह्या माईने आम्हाला रोडवरून बोलवलं, सुंदर महाराष्ट्रीयन पोहे बनवले आणि तेव्हापासून आमची जी काही ओळख झाली आणि तेव्हापासून हे स्वतः एक तीन महिने स्वतः या ठिकाणी येऊन नाशिकवरून सुंदर सेवा सर्व परिक्रमावाशांना स्वखर्चाने जसं मिळेल त्या पद्धतीने ते सर्वांना भोजन, बालभोग सर्व काही करून तीन महिने सेवा देत आहेत. त्याबद्दल नर्मदा मैया त्यांना अशाच प्रकारचं शारीरिक सुख, सुखसंपत्ती, धनद्रव्य मैयाच्या सेवेसाठी जे लागेल ते कधीही कमी पडू नये, हेच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मैया कधीच कमी पडून देत नाही काका, कधीच नाही.
आता कसं आहे आपलं तर
किती पण सगळं.
मंगरोल या ठिकाणी आता ताईंनी आमच्यासाठी बाजरीच्या भाकरी बनवल्यात गरम गरम आणि त्याचा आनंद घेत आहोत. नर्मदे हर. ताईंचा घ्या.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
काय मत भले मैंने नेट में ही मैंने बड़ी वहां से वहीं तो बिछा लो और दस का सब रीत गए। ये पता नहीं कहाँ के सब गए। ये तो कल के कल के हैं, कल सुबह के रुके दोपहर में जावे के घर गरम गरम मिल रहा खावे। अपने अपने क्षेत्र के या पारे हैं, कछु तो माढ़ो में रह रहा है, कछु मीठी तलाई में रह रहा है।
बर बर. मध्ये हा आताच मंगरोल या ठिकाणी सानप महाराज ग्रुप भोजन प्रसादी घेऊन पुढे निघालेला आहे. आता डांबर रोडने इथपर्यंत अलीगंज या गावापर्यंत आलेलो आहेत. आता याचं नामकरण बदललं आहे आणि आता रेवा झालेला आहे. नर्मदे हर. आता बघा इकडे आम्ही वळणार आहोत. नर्मदे हर. आता या गावाच्या बाहेर गेल्यानंतर लगेच मैयाच्या किनाऱ्याने पुढे चालायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर. हा रेवा घाट म्हणजेच अलीगंज घाट. तर सानप महाराज ग्रुप या मैयाच्या किनाऱ्याने पुढे केतुधानच्या बाजूने निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हा मैयाचा किनारा आणि रोड.
नर्मदे हर. बाराहा कला आता या ठिकाणाहून समोर दिसत आहे आणि त्यानंतर केतुधाम मायाच्या किनाऱ्याने पुढे रस्ता नसल्यामुळे वरती शिमलेमध्ये चढावं लागलं आणि तिथून पुढे हा प्रवास चालू झालेला आहे. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. चला, सानप ग्रुप केतुधाम या ठिकाणी आता मुक्कामी चाललेला आहे. नर्मदे हर. नमो नर्मदा माय रेवाय, पार्वती वल्लभ सदाशिवाय. मैयाचा किनारा छानपैकी चढ उतार चढ उतार. हे गव्हाचे पिके. नर्मदे हर.
हर हर महादेव,
नर्मदे हर.
हर हर महादेव,
वा, चलो नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
गुरु
नर्मदे हर.
हर. आता सानप महाराज केतू धानच्या पुढे एक पाच किलोमीटरवरती मुक्कामी चाललेला आहे आणि सूर्यनारायण भगवान ही आपल्या निजस्थानी चाललेले आहेत. आणि नर्मदा माई अखंड जगताच्या कल्याणासाठी रात्रंदिवस वाहत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा आजचा सानप महाराज यांचा प्रवास मैयाच्या कृपेने अगदी आनंदात खूप छान खूप छान झालेला आहे. आणि उद्याचा ताजा तवाना दिवस घेऊन सानप महाराज ग्रुप सर्वांच्या समोर हजर होणार आहेत. नर्मदे हर. मैयाची अशीच कृपा पूर्ण परिक्रमा होईपर्यंत सानप महाराज ग्रुपवर राहावी हीच तिच्या चरणी प्रार्थना. आणि सर्वांना चांगली सुबुद्धी देव आणि एकदा सर्वांच्या जीवनात मैयाची भक्ती परिक्रमा घडो हीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर.
वाहन राजत वीणा वादयंती हो मैया वीणा वादयंती. झुमकत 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 जननन जनन जननन रमती राजंती. ओम जय जगदानंदी देवी बाजत ताल मृदंगा सुरमंडल रमती हो मैया सुरमंडल रमती. तुडितां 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 तुररण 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी देवी सकल भुवन पर आप विराजत निस दिन आनंदी हो मैया सब युग आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती हो मैया अगर कपूर बाती. अमर कंठ में विराजत घाटन घाट पूजावत कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती निस दिन पड़ गावे हो मैया सब युग पड़ गावे. भजत शिवानंद स्वामी जपत हरे हर स्वामी मनवांछित फल पावे.
ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी, ओम मैया जय आनंद कंदी, जय आनंद कंदी। ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्री पालंदी। ओम जय जगदानंदी। बोलो वाली।
नर्मदे हर, वाह, नर्मदे हर मैं
<laughs> गुरुजी को ये नींबू वाली मिर्ची बहुत पसंद है।
नर्मदे हर।
नर्मदे
बहुत बढ़िया। मोदी साहब के यहाँ आज कन्या भोजन भी था और कन्या भोजन होने के कारण हम अभी सानप महाराज ग्रुप भी यहाँ पधार गया है।
है बस.
बस बस मैया नर्मदे हर। बहुत प्रेम से अभी भोजन प्रसादी सानप महाराज ग्रुप को बनवाइए। नर्मदे हर नर्मदे।